मी माधुरी चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी शिवाजी महाराजांचा पाळणा बोलते. तुम्हाला आवडला तर नक्की लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. जय माता दी. पहिल्या दिवशी राज दरबारी आला वंशाला बाळ शिवाजी. आनंद झाला राजे शहाजी, जो बाळा जो जो रे जो. आनंद झाला राजे शहाजी, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केली आरास नाना हो परी. नाऊ घातली दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. नाऊ घातली दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजला घंटा, साऱ्या नगरीमध्ये आनंद मोठा. उठा बायांनो साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. उठा बायांनो साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी केला शृंगार, आले तानाजी मामा शेलार. शिवाजी हाती शोभे तलवार, जो बाळा जो जो रे जो. शिवाजी हाती शोभे तलवार, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य अंबिका धावून आली. विजय प्राप्ती राजांना दिली, जो बाळा जो जो रे जो. विजय प्राप्ती राजांना दिली, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी लावून लळा, कानी कुंडल मोत्यांच्या माळा. गंध केशरी कपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो. गंध केशरी कपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सातही कला, जिजाबाई पोटी जन्मला हिरा. त्याच्या मुकुटाला मोत्याचा तुरा, जो बाळा जो जो रे जो. त्याच्या मुकुटाला मोत्याचा तुरा, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आनंद मोठा, आले सेनापती तानाजी सुद्धा. हाती तलवार फिरवी पट्टा, जो बाळा जो जो रे जो. हाती तलवार फिरवी पट्टा, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवरत्न हिरा, जसा मोत्याने गुंफिला तारा. त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो.
त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा जो बाळा जो जो रे जो. 10व्या दिवशी लावूनी ध्वजा शाजी राजांनी जमविल्या फौजा. बाळ शिवाजी दख्खनचा राजा जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी दख्खनचा राजा जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी 11वा रंग पाहुनी झाली सेना हो दंग. पाची हत्यार राजाच्या संग जो बाळा जो जो रे जो. पाची हत्यार राजांच्या संग जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी बोलवा माळी केली आरास लावून केळी. नाव शिवाजी ऐका मंडळी जो बाळा जो जो रे जो. नाव शिवाजी ऐका मंडळी जो बाळा जो जो रे जो. शिवाजी महाराज की जय.